आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. पुणे येथील वैष्णवी हगवणे तिची आत्महत्या नसून हत्या आहे. बहुजन विकास अभियान वतीने तुळशीवर खडक कारवाई करण्याची मागणी. बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन पुणे जिल्ह्यातील वैष्णवी हगवणे या महिलेचा हुंडाबळीसाठी छळ करून हत्या करण्यात आले, म्हणून हे प्रकरण आता चौकशी करून कारवाई करावी. जवळपास या महिलेच्या अंगावर मारलेले आहेत हे शवविच्छेदन रिपोर्टमधून उघडे झाले आहे. महाराष्ट्रात आज जवळपास 28,000 प्रकरणे राज्य महिला आयोगाकडे प्रलंबित आहेत. म्हणून 24 तास काम करणारा राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष महाराष्ट्रात अशा वैष्णवी जाणार नाही, त्यासाठी कायदे करावेत. फरार असलेल्या आरोपीला देखील तात्काळ अटक करून आरोपी कुटुंब हगवणे यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, राजेश्वर भाटे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, गोरख वाघमारे, शेख मेहबूब, शिवाजी मामा करकाळे, यावर खान, राजू होळकर, बाबूराव चांदेगावकर, प्रशांत पाटील, अक्षय सावंत, रवी पुदाले, प्रकाश कांबळे, मदन पाटील, गंगाधर शेवाळे व महिला देखील उपस्थित होत्या.
हुंडाबळी गेला वैष्णवीला न्याय, हुंडाबळी गेला वैष्णवीला न्याय. हुकुमशाही हगवणे कुटुंबावर कारवाई, हुकुमशाही हगवणे कुटुंबावर कारवाई. आमच्या मागण्या नंतर खुर्च्या वैष्णवीला न्याय, हुंडा बळी गेला वैष्णवीला न्याय. आमच्या मागण्या नंतर खुर्च्या वैष्णवीला न्याय, पुणे येथील वैष्णवीला न्याय. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने, आमच्या महिलांच्या वतीने, कॉलेजचे जे मुले आहेत त्यांच्या वतीने आम्ही आज महाराष्ट्रातील जे प्रकरण पुणे येथे घडलं, वैष्णवी हगवणे यांच्या महिलेला, माझ्या बहिणीला, आमच्या बहिणीला अत्याचार करून मारण्यात आलं. ती आत्महत्या नसून हत्या आहे. त्या वैष्णवीच्या हुंडाबळीसाठी वैष्णवीच्या शरीरावर जवळपास 30 खून आहेत. काल पोस्टमॉर्टमध्ये सिद्ध झालेला आहे. म्हणून अशा जे खुना मारलेल्या खुणा सिद्ध झाल्यात, म्हणून हत्येचा गुन्हा दाखल करावा. महाराष्ट्रामध्ये आज जवळपास राज्य महिला आयोगाकडे 28,000 प्रकरण महिलांचे प्रलंबित आहेत. म्हणून महिला आयोगाला नवीन अध्यक्ष द्यावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुम्ही लाडक्या बहिणा योजना चालू केली. लाडक्या महिला योजना चालू करत असताना जे पोलीस ग्रामीण भागातील महिला आहेत, जे लोक महिला आहेत, शहरातील महिला आहेत, अशा 28,000 महिला आज न्याय मागत आहेत, त्याला न्याय मिळत नाही. म्हणून आमची विनंती आहे, महिला आयोगाला विनंती आहे, महिला आयोगाचा अध्यक्ष 24 तास काम करणारा पाहिजे. तुला म्हणजे महिला न्याय मिळाला पाहिजे.
मीडिया ट्रायल झाल्यानंतर न्याय मिळतो का? गोरगरीब महिला न्याय कोण देणार? म्हणून बहुजन विकास अभियानच्या वतीने या नीच कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी उदगीर एक सामाजिक चळवळीची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी निषेध होतो ना, उदगीरमध्ये ते आम्ही बहुजन विकास अभियानचा या घटनेचा निषेध करून अशा घटना महाराष्ट्रात वारंवार घडू नये, अशा हरामखोरावर कारवाई झाली पाहिजे म्हणून या आंदोलनात या ठिकाणी मागणी करत आहोत. जय हिंद, जय भीम, जय संविधान. वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय, हुंडाबळी गेल्या वैष्णवीला न्याय, हुंडाबळी वैष्णवीला न्याय.